चला तर मित्रांनो, आपण आलेलो आहे इथं जे काय गुऱ्हाळ आहे त्या ठिकाणी, जे काय ऊसापासून गूळ तयार करीत आहे इथं प्रत्यक्ष, तर तेच बघण्यासाठी आलो आहे. पण आता चालू आहे इथं रस काढायचं काम. आता रस काढल्यानंतर तो कढईमध्ये तापवला जातो. अजून काय ती प्रोसेस चालू नाही मित्रांनो. तर आपण आता ना नंतर तुम्हाला नक्कीच दाखवू ते प्रोसेस कशी आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ ना तो कंटिन्यू बघा. ट्रॅक्टर भरून ऊस आणलेला आहे त्याचा रस काढण्यासाठी पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवतो बरं का. हे इथं गुऱ्हाळ आहे, हा रोड आहे तो अकोल्यावरून संगमनेरला जातो, रस्ते कडाला असलेला हे गुऱ्हाळ. चला बघूया आता इथं ऊसाचा रस कसा काढला जातो. हे बघू शकताय आता इथं ऊस भरपूर आहे. हे इथं काम चालू आहे ऊसाचा रस काढण्यासाठी. हे जबरदस्त इंजिन आहे, तर एकदम मस्त मशिनरी आहे. चालू आहे ऊसाचा रस काढायचं काम. बघू शकताय हा ऊसाचा ढीग आहे, तर याचाच मस्त मस्त रस काढायचा आहे. हा <laughs> क्या रस निकाल रहे हैं क्या? ये इथं डायरेक्ट मुळी घालते. हे पहा ऊसाचा रस काढायचं काम चालू आहे. हे पहा डायरेक्ट ऊसाचीच मोळी घालायची याच्यात. हा इकडं नेऊन टाकतो इकडं. हे पहा इकडं वाळत घालायला. जबरदस्त मशीन आहे. का इथं रस निघतो. हे पण ऊसाचा रस काढण्याचं मशीन. आता हा रस इकडे येतो. मोटर आहे का? हा हा हा. जबरदस्त. इथं चाळण वगैरे लावलेलं आहे. हे इकडून इथून मोटरीने जे काय रस आहे तो इकडं आता इथं कढाई ठेवल्यानंतर इथं इकडं आता तो रस तयार होत आहे. इकडं गुळ तयार होत वाटत. ये आप कहाँ से हो? यूपी से। आप यही गुड़ बनाते हैं?
हाँ,
हाँ हाँ. कितने दिन से इधर?
गुड़ बना रहे हैं हलवाई।
हलवाई?
हाँ,
वो अलग होता है.
दवाई है ना यहाँ वो।
हाँ हाँ. ये पूरा भर देते नहीं, नहीं, नहीं का? चालू आहे.
कामाला गेल्या भरायला.
भेल्या भरायच्या का? हा हा.
भरायच्या गेल्या.
शकता इथं डायरेक्ट गुळ तयार होत. हे पण हे मस्त, हे भेल्या बघू शकता गुळाच्या, जबरदस्त आहे. हे काय आहे? वडी का? हे वडी गुळा.
है आधा किलो।
हा.
आधा किलो की रोटी है, 1 किलो की है।
हाँ हाँ, इसका बनता है.
वो उससे बनता है, वो नहीं है।
हाँ, उधर बनता है.
हाँ, उससे बनती है।
हा हा. हे बघू शकताय मस्त गुळ बनवण्यासाठी. तुमचं नाव काय आहे?
शिंदे राजू तुकाराम.
तर त्यांचंच या ठिकाणी गुऱ्हाळ आहे. तर आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेऊया या गुऱ्हाळाविषयी. तर हे कधीपासून चालू केलंय तुम्ही?
हे मी गेल्या वर्षापासून चालू केलं.
हा हा.
साधारण 18 मार्च 2025ला मी चालू केलं.
हा हा.
मी त्या अगोदर शिक्षक होतो आणि 2 वर्ष अगोदर मी VRS घेतली आणि VRS घेऊन मी हा गूळ व्यवसाय निवडला.
हा हा. हा हा.
लोकांच्या दृष्टीनं व आरोग्यदायी, लोक आरोग्याच्या दृष्टीनं, लोक सध्या आरोग्याची काळजी असल्यामुळं लोकांना आपल्याला आरोग्याच्या दृष्टीनं काय देता येईल, त्यामुळं मी गुळाची निवड केली आणि आपला गूळ हा विना केमिकल रहित नैसर्गिक पद्धतीने आपण या ठिकाणी बनवतो.
हा. हा.
तर यामध्ये आपण फक्त भेंडी आणि भेंडीपासून गूळ या ठिकाणी तयार करतो.
तर ही कल्पना तुम्हाला कशी सुचली बा आपण गुळाचाच एक उद्योग सुरू करूया?
तर त्याचं असं झालं का माझे 2 वर्ष राहिले होते आणि मी अगोदर असं विचार केला का आपल्याला रिटायरमेंट घ्यायची.
हा. हा हा.
मग रिटायरमेंट नंतर मग काय करायचं, तर मग त्या दृष्टीनं मग मी एक थोडासा विचार केला आणि थोडंसं बाहेर फिरलो, ज्या ज्या ठिकाणी गुऱ्हाळं आहेत, कोल्हापूर पद्धतीचे असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, दौंड असेल, राहू असेल, या ठिकाणी मी फिरलो आणि ती कल्पना आधी समजून घेतली आणि मग त्यावर विचार केला की हे आपल्याला जमेल का.
हा हा. हा. हं. हा. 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 हा.
तर मग त्या ठिकाणच्या जे गुऱ्हाळ मालक होते त्यांच्याशी चर्चा केली आणि मग त्याच्यावर विचार मंथन करून हा उद्योग सुरू करण्याचा मी निर्णय घेतला.
हं. हा, मला वाटतं तर अकोले तालुक्यात गुऱ्हाळ कुठं मला दिसलं नाही, कारण तुमचंच इथं बघितलंय मी.
हो, आपलंच गुऱ्हाळ आहे अकोले तालुक्यामध्ये.
हा, आणि संगमनेर तालुक्यात पण मला कुठं ते वाटलं नाही.
नाही.
हा, तर आपल्या ग्रामीण भागामध्ये या दादानी गूळ कसा तयार करायचा त्याची प्रोसेस पण या ठिकाणी बघणारच आहे. तर त्यांच्याकडून आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर दादा आपल्याला इथं दाखवणार आहे गूळ कसा तयार होतो ऊसाच्या रसापासून. तर भरपूर त्यांनी भन्नाट अशी कल्पना या ठिकाणी लढवली. तर वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन त्यांनी गुऱ्हाळामध्ये गूळ कसा तयार होतो?
तर त्या ट्रॅक्टरमध्ये आपण शेतकऱ्याचा ऊस ट्रॅक्टरच्या सहाय्याने या ठिकाणी आणतो आणि आपण स्वतः पदर तो तोडून आणतो. शेतकऱ्याला त्याचा कुठलाही आपण खर्च देत नाही. या ठिकाणी ऊस आल्यानंतर हे जे आहे हे क्रेशर आहे, हे रस काढण्यासाठी याचा उपयोग केला जातो. आणि या क्रेशरमधून आपण रस काढल्यानंतर हा रस हा यानंतर या ठिकाणी या टाकीमध्ये येऊन पडतो. ही आपली 1000 लिटरची टाकी आहे. या टाकीमध्ये हा 1000 लिटरचा रस आणि पूर्ण भरल्यानंतर ही आपण या ठिकाणी मोटार बसवलेली आहे आणि ह्या मोटारच्या साहाय्याने हा रस आपण या ठिकाणी कढईमध्ये घेतला जातो. या ठिकाणी कढईमध्ये घेतला जातो आणि मग या ठिकाणी सुरुवातीला साधारण 20 मिनिटापर्यंत रस शुद्धीकरणाचं काम केलं जातं. त्यासाठी मळी काढली जाते आणि त्यासाठी आपण भेंडीच्या रसाचा वापर करतो. भेंडीच्या रसाचा वापर केल्यानंतर या अशा प्रकारची मळी त्या ठिकाणाहून बाहेर पडते आणि ही मळी बाहेर पडल्यानंतर आत्ता जो आपल्याला कढईमध्ये पांढरा शुभ्र रस दिसतोय अशा पद्धतीचा रस या ठिकाणी तयार होतो. आणि तयार झाल्यानंतर साधारण याला 2.5 तास या रसाला उष्णता द्यावा लागते आणि 2.5 तास उष्णता दिल्यानंतर ज्या पद्धतीनं आपण दूध आटून आटून त्या दुधाचा खवा तयार करतो त्याच पद्धतीनं हा रस आटून आटून या ऊसाचा खवा म्हणजेच गूळ आपण तयार करतो. गूळ तयार होण्याच्या अगोदर साधारण एक 20 मिनिटाची जी प्रक्रिया असते ती रसाची, त्याला पाक म्हणतो. तो पाक म्हणजेच आपण तिला दुसरं एक नाव एक काकवी म्हणतो. ती काकवी आपण काढतो. ती काकवी आपल्या शरीराला कॅल्शियम मिळण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी गुळाची कढई, गूळ तयार झाल्यानंतर ह्या कढईला आपण गाडा सिस्टीम केलेली आहे आणि ही गाडा हा यानंतर हळूहळू या वाफ्यामध्ये जातो. आपण यासाठी 2 वाफे तयार केलेले. जर आपल्याला लवकर गूळ भरायचा असेल तर आपण ह्या वाफ्याचा उपयोग करतो आणि जर आपल्याला एकाच वेळेस 2 प्रोडक्शन करायचे असेल, वडीचं आणि गुळाचं, तर आपण ह्या वाफ्याचा उपयोग करतो. आणि ह्या वाफ्यामध्ये मग आपण या ठिकाणी गूळ थंड झाल्यानंतर साचे, आता हे आपल्याला जे समोर दिसतात हे 10 किलोचे आणि 5 किलोचे साचे आहे. त्याच्यानंतर माझ्या हातात जे आहे तर हा 1 किलोचा साचा आहे आणि ह्या साच्याच्या साहाय्याने आपण हा गूळ त्या साच्यामध्ये भरला जातो आणि साधारण अर्ध्या तासानंतर साच्यामध्ये ठेवल्यानंतर त्या साचे आपण पाडतो आणि त्यानंतर गुळाची भिली अशा पद्धतीनं गुळाची भिली तयार केली जाते. ही आपली 1 किलो वजनाची भिली आहे. हिचं प्रत्यक्ष जर वजन करून पाहिलं आपण तर आपल्याला वजन सुद्धा समजेल. तर ही बरोबर आपली 1 किलोची भिली आपण या ठिकाणी ठेवलेली आहे. वर 10 ग्रॅम तिचं वजन आहे, म्हणजे वजनापेक्षा जास्त 10 ग्रॅम, काही भिलींचं 50 ग्रॅम, 60 ग्रॅम अशा पद्धतीचं. त्यानंतर दुसरं प्रोडक्शन जे आहे हे आपलं वडीचं प्रोडक्शन आहे. ह्या वड्या आपण तयार करतो. ह्या वड्या तयार करताना यासाठी या अशा पद्धतीचे आपण साच्यांचा वापर करतो आणि ह्या साच्यांमध्ये ह्या वड्या तयार करताना आपण यामध्ये सुंठ, विलायची, त्यानंतर जायफळ याचा वापर करतो आणि थोडीशी ज्याला आपण आयुर्वेदिक वडी म्हणता येईल अशा पद्धतीने ही वडी आपण तयार करतो. आणि ह्या वडीला बाजारामध्ये इतका उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. लोक खूप आवडीनं ही वडी आपण 45 90 रुपये किलोनं विकतो, तरी पण उत्तम प्रकारचा प्रतिसाद या वडीला मिळालेला आहे. गुळालाही आपल्याला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे आणि अशा पद्धतीनं आपण सर्व गुळाची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करतो.
चला तर मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे, अंधार पण पडला आहे. तर दादाने वेळात वेळ काढून आपल्यासाठी जी काय अनमोल अशी माहिती सांगितली. तर गुळ कसा तयार केला जातो ऊसाच्या रसापासून, तर अनमोल असं पूर्णपणे प्रोसेस सांगितली. तर बरेच जणांना गूळ कसा तयार होतो ते पण माहीत नाही. तर हा एकदम आयुर्वेदिक प्युअर केमिकल विरहित असा गूळ आहे. तर नक्कीच सुगाव फाटा आहे त्याच्याच खालतून, तर तिथे जवळच आहे सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. या क्षितिजा नावाचा ब्रँड आहे त्यांचा, गुळाचं प्रोडक्शन होतं तिथे मित्रांनो.
आपला
तर असा अनमोल अशी माहिती दिली. तर तुमचा गुळ जर कोणाला घ्यायचा असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा म्हणजे.
9284180623.
तर नक्कीच या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही बाहेर असले तर ऑर्डर केली तर पाठवू शकता तुम्ही. म्हणजे तुम्ही पूर्ण ऑल महाराष्ट्र कुठे पण कुठे पण पाठवू शकता ते.
कुठेही पाठवू शकतो आपण.
कारण एकदम इथं ओरिजिनल असा गूळ तयार होतो, बघू शकता पूर्ण दाखवाय पण येते, एकदम ओरिजिनल ऊसापासून गूळ तयार करतात. तुम्ही ऊस कोणता वापरते यासाठी काय?
86032 या जातीचा आपण ऊस वापरतो यासाठी. तसे व ऊसाचे अनेक प्रकार आहे, परंतु 86032 या ऊसाला ज्या गुळाला जी क्वालिटी मिळते ती इतर ऊसांना क्वालिटी मिळत नाही, कारण या ऊसाची गोडी चांगली आहे, तिची रिकव्हरी चांगली आहे, गूळ जास्त दिवस टिकतो आणि त्यामुळं आपण 86032 याच वाणाची यासाठी आपण निवड केलेली आहे.
हा, तर नक्कीच, कारण क्वालिटी पण आली पाहिजे. नुसताच कोणत्याही ऊसाचा गूळ बनवणं आणि ते क्वालिटी नसली तर मग ते घेणाऱ्याला पण परवडत नाही ना. कारण या मार्केटमध्ये भरपूर प्रकारचे गुळ आहे, पण त्याला क्वालिटी नक्कीच पाहिजे तरच कस्टमर पण घेतं. तर असे क्वालिटी असलेलंच गुळ ते दादा तयार करतात. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळाली असेल तर तुम्ही संगमनेर अकोला मार्गे प्रवास करत असाल तर सुगाव फाट्याच्या खालतील्या बाजूने तुम्हाला हे गुऱ्हाळ दिसेल. तर तिथे रस्त्याच्या कडाला तुमचा स्टॉल पण आहे ना, तर त्या स्टॉलला भेट देऊन नक्की तिथे तुम्ही गूळ घेऊ शकता. तर तुमच्या कसा किलो गूळ पडतो काय?
आता आपण गूळ जो आहे तो अतिशय कमी होलसेल भावामध्ये 50 रुपये किलोनं गूळ विकतो आणि जी वडी आहे ही वडी आपण 90 रुपये किलोनं विकतो. त्यानंतर आपण आता अलीकडंच या 8 दिवसात आपण पावडर बनवलेली आहे गुळाची, जी पावडरचा उपयोग चहासाठी होतो ती पावडर आपण 100 रुपये किलोनं विकतो आणि 1 किलो आपण 50 रुपयानं विकतो.
समजा एखादा दुकानदार आहे ते होलसेलने घ्यायचं आहे जास्त क्वांटिटीमध्ये मग
तर आपण त्याला तडजोड करून देतो आपण गुळ त्याला.
हा ना.
आपण भावापाशी आपण भाव एकच भाव असं लावून धरत नाही.
हा, म्हणजे
आपण सर्वसामान्य गिरायक कस्टमरला फायदा झाला पाहिजे, व्यापाऱ्याला फायदा झाला पाहिजे, अशा दृष्टीनं ना नफा ना तोटा या तत्वावर हा व्यवसाय आपण सुरू केलेला आहे.
ज्याला गुळामध्ये एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे, इथून होलसेलने समजा गुळाचा व्यवसाय चालू करा, तुमच्या किराणा दुकानामध्ये गुळ ठेवायचा आहे तर इथून तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये गुळ घेऊन तुम्ही नक्कीच कस्टमरला देऊ शकताय. तर असा हा एक गुऱ्हाळ एक आपल्या ग्रामीण भागात एक उद्योग सुरू केला दादानी. तर खूपच भारी वाटलं बरं का दादा, कारण अशा ग्रामीण भागामध्ये बरेच काय उद्योग केले पाहिजे, कारण काळानुसार उद्योग हाच एक पर्याय आहे, तो एकदम सक्सेसफुल होऊ शकतोय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ इथे संपवतो. दादाने अनमोल असे आपल्याला मार्गदर्शन केलं, तर नक्कीच तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद दादा तुमचा.
नमस्ते.